लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीत राज्यात 4 टप्प्यात मतदान झालं. महाराष्ट्र इलेक्शन वॉच आणि असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स म्हणजेच एडीआर यांच्या विश्लेषणानुसार 867 उमेदवारांपैकी 859 उमेदवारांनी सादर केलेल्या शपथपत्रानुसार गुन्हे दाखल असलेल्या उमेदवारांची संख्या 221 होती. त्यात गंभीर गुन्हे असलेल्यांची संख्या 151 होती. तर गेल्या खेपेला चौथ्या टप्प्यात झालेल्या निवडणुकीत सर्वाधिक म्हणजेच 89 उमेदवार गुन्हेगारी पार्श्वभूमीचे होते. त्यामुळे कोणत्या टप्प्यात किती उमेदवार आणि किती जणांवर गुन्हा दाखल झालेला पाहुयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिल्या टप्प्यात 116 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला, त्यातील 19 उमेदवारांच्या विरोधात गुन्हेगारी प्रकरणं दाखल झालेली. दुसऱ्या टप्प्यात 179 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला, त्यातील 38 उमेदवारांच्या विरोधात गुन्हेगारी प्रकरणं दाखल केलेली. तिसऱ्या टप्प्यात 249 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला, त्यातील 75 उमेदवारांच्या विरोधात गुन्हेगारी प्रकरणं दाखल करण्यात आलेली. तर चौथ्या टप्प्यात 323 उमेदवारांनी अर्ज दाखल केलेला आणि त्यातली सर्वाधिक म्हणजेच 89 उमेदवारांच्या विरोधात गुन्हेगारी प्रकरणं दाखल झाली होती. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले अनेक जण निवडणुका लढतात आणि बरेच जण तर जिंकतात देखील. अशा या उमेदवारांबद्दल आणि नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.